लोकसभा काळामध्ये काय नगरपालिकेवर असा मोर्चा काढला कधी का चार वर्ष झाले या देशा या शहरा प्रशासन चालू आहे चार वर्षात यांची सत्ता आहे सत्ता असताना देखील एवढा अंदाजी कार्यक्रम कधीच नव्हता आणि चार वर्षात यांनी एवढा सत्यानाश करून ठेवलेला जाते याच जाणीव आपल्याला असली पाहिजे भविष्यामध्ये अशाच पद्धतीचे जे खोटे नाते गुन्हे दाखल करून प्रशासन या ठिकाणी दाबण्याचा जो खराब होतोय संविधानाच्या समर्थनात बात करतोय त्याचा आवाज दाबण्याचं काम या ठिकाणची व्यवस्था करत आहे या व्यवस्थेच्या विरोधामध्ये आपण उतरलं पाहिजे आवाज उचलला पाहिजे साथीव जे आमचे मित्र आहेत हमीद खान था। आता साहेबांनी सांगितलं तिच्या अमित खानांनी यांचा घोटाळा उघडून काढला यांनी केलेला भ्रष्टाचार उघडून काढला त्यांना तडीपार करण्यात आलेला आहे या प्रशासनाला या इतक्या नगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे आव्हान करतो की सरकारची तलारी करू नका सरकारची दलारी करू नका आहे लोकशाही राज्य लोकांच्या हिताचं काम करा लोकांच्या भल्याचं काम करा अशा प्रशासनाला या ठिकाणी आम्ही मोर्चाच्या माध्यमातून धिक्कार करतो जाहीर निषेध व्यक्त करतो की अशा प्रश्न पाठीमध्ये पाठीमध्ये मारून यांना हाकळून दिलं पाहिजे साथीवर आपण जर कुटुंबाचा चांगला असेल व्यवस्थित असेल तरच तो पूर्ण परिवार कुटुंब चांगलं सरते चांगल्या नियोजनात सरते तसंच आपल्या गावाचा सुद्धा करता व्यवस्थित चांगला असला पाहिजे आणि तोच करता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला बाबाजनी साहेबांच्या स्वरूपामध्ये निवडायचं आहे धन्यवाद एवढं माझे दोन शब्द नगर परिषद मध्ये असणारा जो अनागोंदी कारभार मनमानी कारभार या ठिकाणी अधिकाऱ्यांचा जो चालू आहे कोणाच्या तरी सांगण्यावरून या अनागोंदी कारभाराच्या विरोधामध्ये हा जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी एसडीएम ऑफिस या ठिकाणी काढण्यात आलेला आहे मला दोनच विषया बोलायचं साहेब की घरकुलाची समस्या सगळ्यात महत्वाची समस्या घरकुलाची समस्या गोरगरीब जनता माझ्या गावात नामदेनगर मध्ये अजून एकही घरकुल मंजूर झालं नाही मागच्या पाच वर्षापासून कारोजे साहेबांचं फक्त नाव खराब करण्याचं चालू आहे की साहेबांमुळे घरकुल आलं नाही साहेबांमुळे घरकुल आलं नाही परंतु आजच्या चौथ्या वर्ष हे प्रशासक चालू आहे सरकार तुमचं या सरकारला माझा आव्हान आहे तुम्ही घरकुलाचे हप्ते घ्या नवीन ज्या लोकांचे घरकुला रिजेक्ट झाले ज्या लोकांना घरकुला अजून मिळेल नाही वंचित लोक आहेत त्या सगळ्या लोकांना तुम्ही घरकुलं मिळवून द्या तुमचं तरी काय खरं करू द्या मागच्या पस्तीस वर्षापासून साहेबांनी या ठिकाणी पातळीचा कारभार जो आहे तो एकदम चालू आहे लोक त्रस्त घरकुला पूर्ण करून सुद्धा लोकांना घरकुलाचे पैसे मिळत नाहीत आणि प्रशासक जे येतात प्रशासक त्यांच्या गुद्देदारांचे सही करू शकतात गरीब लोकांच्या घरकुलाच्या पैशावर सही करू शकत नाहीत त्यांच्या पिलावर सही करू शकत नाही म्हणून जागा केलं पाहिजे आणि आज आपण त्याच्यामुळं बाबाजी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण या ठिकाणी आलो आणि बार्थी शहरात जर समजा काळात सुरक्षित ठेवायचं असेल तर येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत निश्चितपणे आपण त्यांना त्यांची ह्या चाळीस तोरांना त्यांची जागा दाखवून द्यायची आणि बाबाजी साहेबांच्या नेतृत्वाखाली ही नगरपालिका निवडून आली पाहिजे याकरता आपण सर्वांनी प्रयत्न करावा एवढंच या ठिकाणी सांगतो